सुंदर असं मैदान संपन्न झालं. कैलासवासी शंकर महादेव पवार माजी चेअरमन यांच्या पुण्यतिथीनिमित्त चेअरमन केसरीचं भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं. कैलासवासी भिवांना बैलगाडा स्टेडियम चोराडे या ठिकाणी आणि आजच्या या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये आदतचे तेहतीस गट झाले, दुसऱ्याचे चौतीस गट झाले, आदतचे चार सेमी, दुसऱ्याचे चार सेमी आणि फायनलसाठी एकूण आठ गाड्या पाहिल्या. त्यामध्ये आजच्या या मैदानातील आठव्या नंबरचा मान पटकवला. आठव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सहा वर धावली गाडी जरणेश्वर प्रसन्न पप्पू गाडगे विशाल गाडगे सातारा रोड या गाडीचा आठवा क्रमांक आलेला आहे.
सुंदर असे गाडी पाहिले जिरोडीचा प्रसन्न पप्पू गाडगे विशाल गाडगे सातारा रोडकरांचा हरण्या पाळला आणि त्याच्या तुला या ठिकाणी सिरसवाडीकरांचा स्पायडर पळाला. ते आजच्या मैदानातील या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले.
चर्मन केसरीचं भव्य आणि दिव्य मैदान चोराडकरांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. सातव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक एक वरून धावली गाडी वाघजाई प्रसन्न कुमारी अनन्या अनिल माधवे मारुंडवाडी स्वामी समर्थ अभिजित एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा सातवा क्रमांक आलेला आहे.
सुंदर असे गाडी पाहिले उजला पाळा नाचाय प्रसन्न महेश्वर धुमाळ सुसगाव हरनवरचे साळुंके सचिन शेरकर वरचे ओढे आणि सागर शेरकटरे कटरेवाडी आनंद याचा या ठिकाणी बक्कासूर पाळा. त्याच्यावर या ठिकाणी प्रशांतबाई या ठिकाणी सुळेवाडी सुळेवाडीकरांचा सर्जा पाहिला. सर्जा आणि बक्कासूर आजच्या मैदानातील या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
आज संपन्न झालेला चर्मन केसरीचा भव्य आणि दिव्य मैदान आणि चर्मन केसरी मैदानातला सातव्या क्रमांक सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक चार वर धावली गाडी वासुदेव शिंदे फौजी गोरेगाव वांगी या गाडीचा सहावा क्रमांक आलेला आहे.
सुंदर असे गाडी पाहिले उजला पाहिला जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा रोहित सिंगाडे स्वामिनी पिसाळ गणेश मध्ये साठी डबल चोराळे यांचा या ठिकाणी गुरु पाहिला आणि त्यांच्या जुला हृदयांचा अनिकेत पांढरे हेडने नानासाहेब तरस केवळे हवेली महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचणे अनिकेत काका कुलकर्णी यांचा या ठिकाणी लारा पाहिला. ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
चर्मन केसरीचा भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं. या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक दोन वर धावली गाडी कुमारी शौर्या विशाल सेठ माने मायणी गाडवा श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहित शर्दुमा सुचगाव या गाडीचा पाचवा नंबर आला.
सुंदर असे गाडी पाहिली एका मालकाची या ठिकाणी दोन बैल फायनलला पात्र झाले. सुंदर असे गाडी पाहिली रावीला पा उजूला पाहिला विशाल माने मायणी अमित पाटील सुपणे सरकार ग्रुप नेवरी यांचा या ठिकाणी चंद्या पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी मोहेश्वर धुमाळ सुसगाव यांचा या ठिकाणी महाराज पाहिला. महाराज आणि चंद्या आजच्या मैदानातले पाच नंबरचे मानकरी ठरले.
जर्मन केसरीचा भव्य आणि दिव्य चोराडकरांचं मैदान आणि चोराडकरांच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वर धावली गाडी सो साक्षी शुभम पिसा जकातवाडी सातारा ज्वेलर्स सातारा या गाडीचा चौथा क्रमांक आलेला आहे.
सुंदर सुंदर असे गाडी पाहिले. उजला पाहिला सातारा जोरवर साताराकरांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला आणि त्यांच्या जोडला गणेश इंगोले रिसोडकरांचा पक्ष पाहिला. लक पक्ष आणि अर्जुन आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
आज संपन्न झालेल्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी ठरला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी प्रियांशु मोरे अमरापूर, समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा या गाडीचा तिसरा क्रमांक आलेला आहे.
सुंदर असे गाडी पाहिले. उजला पाहिला शिव जंजीर कंपनी अमरापूर, शिव गोल्ड ओडिसा पप्पू सेठ मोरे अमरापूर यांचा या ठिकाणी बाजा पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी डावीला पाहिला समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला. ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
चर्मन केसरीचा भव्य दिव्य असा चोराडकरांचं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर गाडी शिराज पिसाळ मुंबई यांचा यांचा डॉन या गाडीचा दुसरा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला जीवन डावर सुंदर फॅन्स क्लब निनामकरांचा या ठिकाणी सुंदर पाहिला आणि त्यांच्या जोडला सह्याद्री ममदापूर कोरेगाव यांचा या ठिकाणी बदाम पाहिला. ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आज संपन्न झालेला सुंदर असं चर्मन केसरीचं मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. पहिल्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक सात वर धावली गाडी जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा अमित वाडे रोहित शिंगाडे स्वामिनी पिसाळ गणेश मध्ये स्वाती ट्रॅव्हल चोराडेकरांची गाडी आजच्या या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा अमित पटेल रोहित सिंगाडे स्वामिनी पिसाळ गणेश मध्ये स्वाती ट्रॅव्हल चोराडीकरांचा या ठिकाणी तांडव पाहिला आणि त्यांच्या जोडला वरद जिंजर कंपनी विसापूर यांचा या ठिकाणी कार्तिक पाहिला. कार्तिक आणि तांडव आजच्या मैदानातील या ठिकाणी एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व.